मित्रांनो नमस्कार. आपलं हे चॅनल आपण पहिल्यांदा सुरू करत आहोत. मराठीमध्ये आपण insurance संबंधी सर्व माहिती व insuranceचे सर्व प्रकार काय आहेत व त्यांचा विस्तृत व सविस्तर विस्तार कसा असेल याबाबत या चॅनलच्या माध्यमातून आपण माहिती देण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. हे चॅनल विशेषतः सर्व एजंट मित्रांसाठी एक माहितीचं चॅनल असेल, जिथे प्रत्येक विम्याचे बारकावे, विम्याच्या क्लेमसंबंधी बारकावे व विम्याची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्या या चॅनलचं नाव <clears throat> ask insurance म्हणजे विमा असं आपण ठेवलं आहे. आपल्या खालच्या लाईनमध्ये आपल्या चॅनलची माहिती आपण स्क्रोल करत आहोत. कोणाला काही शंका असल्यास किंवा चॅनलवरती दिलेल्या माहितीबद्दल अधिक माहिती हवी असल्यास किंवा कुठल्याही विम्यासंबंधी अधिक चर्चा करायची असल्यास त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं व बेल आयकन दाबावं, तसेच दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण पहिल्या पुष्पामध्ये जी माहिती घेणार आहोत ती म्हणजे विमा म्हणजे काय. विमा म्हणजे विमाधारक जो विमा विकत घेतो तो आणि विमा कंपनी म्हणजे विमा विकणारी संस्था यांच्यात जो करार होतो त्याला, ज्यात विमा कंपनी विमाधारकाची जोखीम घेत असते, म्हणजे कुठल्याही आर्थिक नुकसान भरपाईसंबंधी विमाधारक मागणी करतो ती देण्याची हमी घेणारा करार करतो तो म्हणजे विमा. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्ती स्वतःचा अपघाताने किंवा नैसर्गिक मृत्यू आल्यास त्याचे जे आर्थिक नुकसान होऊ शकते यासाठी तरतूद म्हणून जो विमा घेतो किंवा जो विमा करार करतो त्याला विमा असं म्हणतात. कोणत्या आर्थिक नुकसानीची भरपाई करण्यासाठी विमा विकत घेता येतो? एक, बचतीसह जीवन विमा किंवा बचतीशिवाय जीवन विमा घेता येतो. गंभीर आजार झाल्यास जी नुकसान भरपाई मिळते त्याचा विमा म्हणजेच क्रिटिकल इलनेस विमा घेता येतो. अपघाती मृत्यू, कायम अपंगत्व, एकापेक्षा अधिक अवयव निकामी होणे किंवा गमावणे, तात्पुरते अपंगत्व यासारख्या नुकसान भरपाई देणारे विमेही उपलब्ध आहेत. आजार वा अपघातामुळे दवाखान्यात उपचार खर्चांची भरपाई करणारा विमा, आरोग्य तपासणी व किरकोळ आजारासाठी जे औषधोपचार करण्याची गरज असते त्याच्या खर्चाची भरपाई करणारा विमा. प्रसूतीसाठी किंवा प्रसूतीनंतर जन्म घेतलेल्या बाळाच्या प्रारंभिक सर्व खर्चांची भरपाई करणारा विमा. घर, दुकान, हॉटेल, मंदिर, शाळा, लग्न किंवा अनेक लोक एकत्र येऊन होणारे कार्यक्रम, कारखाना, गोडाऊन, शाळा आदींच्या खालील नुकसान भरपाईंचा विमा वेगळा काढता येतो. आग लागल्यामुळे जे नुकसान होतं त्याचा विमा, चोरी किंवा दरोडा टाकून जे नुकसान होतं त्याचा विमा, नैसर्गिक आपत्तीमुळे जे नुकसान होतं त्याचा विमा, जीवितहानी किंवा मालमत्ता हानी झाली तर जे नुकसान भरपाई घ्यायची असते त्यासाठी येणारा विमा, नैसर्गिक वा मानवी चुकीमुळे मशिनरी खराब झाल्यामुळे जो विमा किंवा जी नुकसान भरपाई हवी असते त्याचा विमा. याच्यानंतर एरियल अपघात जेव्हा होतात, म्हणजे आकाशातून काही वस्तू पडतात, म्हणजे विमान वगैरे सदृश, तेव्हा त्यांच्यामुळे जे नुकसान होतं त्या नुकसानाची भरपाई करणारा विमा. त्याच्यानंतर <clears throat> अशा प्रकारचे अनेक विमे विमा कंपनी आपल्याशी करार करून आपल्याला अशा नुकसान भरपाईची हमी देत असते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकीच माहिती देतो आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण यातील प्रत्येक विम्याबद्दल सविस्तर व सखोल माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.